करायला लागले बघा मोदक. वहिनीची हाय संकष्टी चतुर्थी. वहिनीने मार्ग करून दिले तर गेलं आता बाहेर राहू द्या म्हणलं, माझी मी करते. दोन तीन नकोच म्हणत होत्या, असं काही नसतंय नियम की मोदकच करावं म्हणून, पण मीच म्हणलं करती. पोरं ही खाते ती, आम्ही खाओ, आमची संकष्टी नसती कधी. माझ्या लग्नाच्या अगोदर होत्या, लग्नापासून मोडल्यात का नाही संकष्टी, तेव्हापासून मी कधी नाही धरल्या. लय करू मार्गशीर्षचं गुरु गुरुवार कधी तर, आणि श्रावण सोमवार, आणि सवासणी इकडं तिकडं मोठ्या एकादशी, आषाढी, शिवरात्री, कार्तिकी असलं फक्त. स्वयंपाक झालाय, चपात्या केल्या त्या, बटाट्याची भाजी केली आणि भात केलाय. ह्यांनी आणि भाऊ जेवलाय. भाऊजी आल्या आल्या जेवले होते शाळेतून, त्यामुळं आजी बसली बघा इथं. लसूण हे सोलून देत होते का वेळ. पापड आहे त्यात, पापड तळून घ्यायचे शेवट थोडंसं. संपलं काय? येते का मला मोदक? वा
काय मी जिंदगीत पहिल्यांदाच बघतोय असलं.
ह्याला बघेल नव्हतं मी गणपती या येते त्यावेळेस.
कशाला असलं करत बसायचं आहे? भाकरी कालवण करायचं आपलं.
संकष्ट चतुर्थी आहे, दहा वाजता चंद्रोदय आहे, दहा वाजता चंद्राचं पूजन करून नंतर ती संकष्ट सोडणार आहे ते.
असं आहे.
टाकून खोबऱ्याचं कुठं येलदोडा घेताय का?
काय आहे ते? मग काय लय दिवस झाला हुडाकतोय.
थोडा तुम्ही झारावर होतो काय?
देतच नाही तर मी येईल जोड मला.
देत नाही म्हणजे पाहिजे असेल तर देऊ का? बळच खाताय का खाताय का नको थोडं तुमच्या. मला येत नाही त्या बघा गुड्याचं कराय. वहिनीने आमच्या बाई गुड्या करून केले ते बघ. मला येत नाही तसलं, मी साधच करते आपली.
तुला काय येते नेमकं?
मला भाकरीन कालवण करा येतंय आणि रगील झार बोकडाचं मटण कराय,
<laughs>
दुसरं काही येत नाही मला. पुरण भरले आणि भरा येतंय फक्त. दुसरी ते पोळ्या येते त्या, दुसरी येतंय की बाकीचं असं.
तुला कानवलं म्या शिकवलं, च चपात्या म्या शिकवल्या, भाकरी म्या शिकवल्या.
हो तुम्ही शिकवलं तर तुम्हाला येतं का आधी सांगा.
मग
हम्म. शाबू करायला तेवढा शिकवलाय तुम्ही, इसरायची नाही मी कधी जिंदगीत.
पहिल्याच दिवशी
वट पौर्णिमेला केलेला शाबू, लग्न झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी.
स्टोव पेटवून दिला म्या.
मला माहितीच नव्हता कधी स्टोव पेटवायचं तर. तरी म्हणते असं का दमान बाजूने कमी करून ठेवलाय मी गॅस.
<laughs>
पोरांनी खायचंय का पोरांना अजून? दीदी ये मोदक खायचा? मोदक आ हा तिला वाटलं मोदक म्हणल्यानंतर खाल्लाय का विचारते काही. खाल्लं पोराने.
बटाट्याची भाजी चांगली झाली आपली.
झाली का भात केला मी.
होय.
लय आज काम सगळं घेतलं बघा मित्रांनो. आवरून भांड्याचा खळगा दाखवा देते.
सगळी भांडी पडली बघा इकडं.
किचन पुसून, रॅक पुसून, कडापा पुसून, ह्याच्या आतली कडापा पुसून, डबं भरण्या सगळं घेतलंय पुसून.
लावायला राहिले आता हे. सगळ्या
कापड जरा आंबटवली ही ती बारकी.
सगळ्या खोल्या चकाचक झाल्या.
पाऊस आला अचानक. सगळ्या खोल्या चकाचक केल्या त्या. उद्या मला मसाला बनवायचा आहे, त्यामुळे लय वडाताण केली मी. कुणाला सांगू तर.
दळून नीट करून द्या पहिल्यांदा.
हा उद्या दळण देते बाजरी. गहू नाही तर भारीतलं, गहू भारीतलं नाही वळायला.
आणाय आणायचं.
बाजरी देते तुमच्याकडे नीट करून. बाजरी आणा दळून आणि गहू घेऊन या येतात.
हम्म.
हा काय लागलेत लाल
बक बक दोन दोन तीन तीन सोडते.
भाजून आता हायच होत्यात तेवढं सोडते.
असं सोडून आचारी कधी होईल?
मला कशाला बाई आचारी काम नको. मला हाय एवढे आलेल्या पाहुण्या रावळ्यासनी स्वयंपाक केला पाहिजे.
कटाळा आला नाही तुला?
मला वाटलं माझ्या आज कंबर जाते काय की कपडे हे पिळून, पण नाही काय वाटत अजून.
सकाळ उठायच कळायचं नाही. आज वेळभर मुलकाच काम केलंय.
आता अजून एवढी भांडी रॅकला लावून झोपणार आहे मी.
आजारी पडशील.
नाही उद्या कांदा चिरायचा आहे, दळणं नीट करायची ती बाजारची यादी काढायची आहे. सवास नाही ते अजून उद्या.
उद्या कोणा येते?
तुम्ही आहे ना वहिनीच्यात गण, मी हाय आकाच्यात, शिलाकाच्यात गावात.
हं हम्म.
भाऊजी ते आहे ती वाटतं इकडं तळ्याच्या पलीकडे.
ज्याला ज्याला सांगितलं तेच ते राज्य.
लयच उकाडतोय आज.
आ लयच लाल झालं का काय?
हम्म.
मोठं बिवटं कसं तरी.
उळवून घेशील त्याला.
तुम्हाला खावा म्हणते एखादा मोदक.
मला नाही बाबा तसलं खावं, तोंडाची चव जाईल माझ्या. बटाट्याची कालवण, बटाट्याची कालवण एक नंबर झाले.
चव येईल.
नसलं मी खात नाही बराट सोराट.
बरोबर. गणपतीला मोदक आवडत होतो.
काय त्यात खो खोबरून साखर.
पाणी सुटते आपल्याला गाडीला.
गॅस कमी कर की जरा.
करते की.
सोडलाय म्हणून आपला उगं हो म्हणून सोडायचा.
आणलाय की माझ्या नवऱ्यानं भरून.
वरण आणला मग इस इस काढते का सगळा?
नाही कटत.
आता असं रातभर कधी खेळत बसायचे एवढ्या एवढ्या
झालं की कुठे एवढं राहिले. खेळत कशाला बसते. एवढे पुरत नाही आता, एखाद्या मोदकला करावंच लागतंय सारं.
हम्म?
एवढं पुरत नाही, एखाद्या मोदकला अजून करावं लागतंय.
काय करावं लागते?
सारण.
बाद झालं.
बरोबर.
रातभर ह्याला हेच करत बस, झोप जरा.
काळजीचं झोप जरा.
मग काय रात उगं जागवा लागली.
लय
दिवसभर काम करून थकलेला मी तर नको म्हणत होते ना तुम्हाला.
आता भाऊजा आले म्हणल्यावर भाऊजी सेवा केली पाहिजे नाही.
कामाचं काय नाही.
भावजाईची सेवा करायची असती नंदेची.
तुमच्याकडे आल्यावर करायची असते ना. झालं तुम्हाला आजच्या दिवस नवीन आहे म्हणून, उद्यापासून नाही तुमची सेवा करत.